Hello everyone, welcome to our blog. तर हा आपल्या व्हिडिओवरचा पहिला मोठा व्हिडिओ होणार आहे, तर प्लीज व्हिडिओ पूर्ण नक्की बघा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर आज आपण बघतोय डाळबट्टीची रेसिपी. तर डाळबट्टी बनवण्यासाठी सगळ्यात आधी मी एका भांड्यामध्ये दोन वाट्या डाळबट्टीचं प्रीमिक्स घेतलं आहे. त्यामध्ये हळद टाकली आहे, क्रश करून ओवा टाकला आहे, मीठ टाकले आणि त्यानंतर कडकडीत गावरान तुपाचं मोहन टाकलं आहे. तुम्ही तुपाऐवजी तेलही वापरू शकता तुमच्या आवडीनुसार. तर प्रीमिक्सची रेसिपी जर तुम्हाला हवी असेल की डाळबट्टीचं प्रीमिक्स कसं बनवता, तर प्लीज कमेंट करायला अजिबात विसरू नका. मी नक्की तुम्हाला त्या प्रीमिक्सची रेसिपी देईल. तर आता इथे मी तूप वगैरे टाकून घेतलं आणि त्यानंतर मग मी गोळा मळायला सुरुवात केली. तर थोडं थोडं पाणी टाकून मी त्याचं ते बॅटर आहे ते मळून घेतलं. तर बॅटर जास्त घट्ट पण नाही मळायचं किंवा जास्त पातळ पण नाही मळायचं, मीडियम असं कन्सिस्टन्सी ठेवायची बॅटरची, जेणेकरून आपल्या बट्ट्या मस्तपैकी खुसखुशीत होतात. आता आपल्या इथं बॅटर तयार आहे. तर आता बॅटरला मी तेल लावून आपण त्याला रेस्ट करण्यासाठी ठेवू आणि बॅटर जोपर्यंत रेस्ट होत आहे तोपर्यंत आपण करू डाळीची तयारी किंवा वरणाची तयारी. तर त्यासाठी मी इथे दोन तीन चमचे तुरीची डाळ घेतली आहे, दोन चमचे मुगाची डाळ घेतली आहे आणि एक चमचा मसूरची डाळ घेतली आहे. तर तुम्ही फक्त तुरीच्या डाळीचंच किंवा फक्त मुगाच्या डाळीचं वरण करू शकता, पण मग आम्हाला पर्सनली मिक्स डाळींचं वरण आवडतं, सो त्यामुळे मी सगळ्या डाळी एकत्र केलेल्या आहेत. आता इथे मी डाळ शिजायला टाकते आहे. तर हे गरम पाणी टाकलं आहे मी डाळ शिजाय शिजण्यासाठी. तर त्यामध्ये गरम पाणी टाकून घेतलं, तेल टाकलं थोडंसं, त्यानंतर थोडीशी चिमूटभर हळद पण टाकून घेतलेली आहे. आणि आता आपली डाळ शिजते आहे तोपर्यंत आपण डाळीच्या फोडणीची तयारी करू. तर फोडणीमध्ये आपण काय टाकणार, कांदा, टोमॅटो, आलं लसूण पेस्ट आणि कोथिंबीर वगैरे. तर मी आता ते काट कांदा कट करून घेतला आहे, बारीक बारीक असा कांदा कट करायचा आहे, टोमॅटो पण बारीकच कट करायचा आहे आणि कोथिंबीर कट करून घ्यायची आहे आणि आलं लसूण पेस्ट तर खलबत्त्यात केली आहे, त्याची टेस्ट थोडीशी जास्त छान लागते, त्यामुळे मी खलबत्त्यामध्ये कट करून घेते. तुम्ही मिक्सरमध्ये पण करू शकतात बारीक. आणि तर आता इथे आपलं फोडणीची तयारी करेपर्यंत आपलं बॅटर पण मस्त रेस्ट झालं आहे. तर आता पर पोळपाटावर थोडंसं तेल किंवा तूप टाकून बॅटर थोडंसं ते मळून घ्यायचं आहे ते पीठ, आणि मग त्याला तेल लावून मळून घेतलं, त्याचा एक गोळा करायचा आहे. तर बॅ बट्टीला लेअर येण्यासाठी मी असं मोठी चपाती लाटून घेते, त्यावरती तूप लावते आणि मग त्याच्या अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता अशी बाटी तयार करते. तर तुम्ही अजून दुसरी पण पद्धत आपण दाखवलेली आहे, ती पण आपण पुढे बघ बघणारच आहोत. तर वेगवेगळ्या पद्धतीने प्रत्येकाची पद्धती वेगवेगळी असते बाट्या बनवण्याची. तर मी अशी करते. तर ह्याला आता मध्ये तूप टाकायचं आणि परत ह्याचा गोळा बनवून घ्यायचा.
तर बाटीचा गोळा हा मधून हा पोकळ ठेवायचा, त्या त्याच्यामुळे बाटी खुसखुशीत व्हायला मदत होते. नाहीतर मग ते मध्ये जर जाड राहिलं, मध्ये जर पोकळ नाही केलं तर मग ते डाळ बाटी शिजायला प्रॉब्लेम येतो आणि मधून मग ती शिजत नाही. तर आता दुसरा प्रकार कसा केला आपण, तर पुरणाला जसं आपण उंडा बनवतो तसा पुरणासारखा उंडा बनवायचा गोल आणि त्यामध्ये तूप वगैरे टाकायचं आणि पोकळ अशी बाटी बनवून घ्यायची. तर बघू शकता इथे आपले छान बाट्या तयार झालेल्या आहेत. दोन तीन लोकांच्या प्रमाणात ह्या बाट्या आहेत. तर प्रत्येकाची बाट्या शिजवण्याची किंवा वाफवण्याची पद्धत वेगवेगळी असते. काही जण डायरेक्ट गरम पाणी करतात आणि त्यामध्ये बाट्या सोडून देतात आणि तशा शिजवून घेतात. तर काही लोक काय करतात की इडली इडली पात्रामध्ये पण करतात आणि काही जण स्टीमरमध्ये वगैरे करतात. तर मी पण करते आहे, मी स्टीमच करून घेणार आहे बाट्या आज. तर मी पुरणाच्या चाळणीमध्ये त्या बाट्या स्टीम करून घेते आहे. तर बघू शकता तुम्ही पुन्हा, आणि तेल लावायची पण गरज नाही आहे पुरणाच्या चाळणीला, काही चिकटत वगैरे नाही खाली. मग तुम्ही कढईत पातेल्यात वगैरे काहीतरी पाणी खाली गरम करू शकता आणि मग त्यावर बाट्या स्टीम करायला ठेवू शकता. तर आता आपण इथे बघतोय वरणाची तयारी. तर त्यासाठी मी इथं कांदा घेतला आहे, तेल टाकलं आहे कांद्यामध्ये आणि कांदा मस्त परतून घेतला आहे. त्यानंतर जिरे मोहरीची फोडणी करून घेतली आहे, त्यामध्ये आलं लसूण पेस्ट टाकली आहे आणि त्यानंतर मग टोमॅटो कढीपत्ताचा मस्त तडका दिला आहे. त्यानंतर टोमॅटो टाकले आणि मसाल्यांमध्ये मग मी लाल तिखट वगैरे टाकले. तोपर्यंत आपल्या इथे बाटा पण स्टीम झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता इथे. तर तुम्हाला ट्रिक माहीतच असेल की बाट्या कशा आपण चेक करतो ते चाकू टाकून. त्यानंतर आता आपण फोडणी करतच होतो वरणाची, तर त्यामध्ये टाकली हळद, लाल तिखट आणि मेन इन्ग्रेडियंट म्हणजे सांबार मसाला. तर सांबार मसाला आणि खूप छान टेस्ट येते, तुम्ही नक्की ट्राय करून बघा, छान होतं त्याने वरण मस्त. तुम्ही आंबट गोड वरण पण करू शकता किंवा म्हणजे त्यामध्ये चिंच आणि गूळ टाकून पण करू शकता. तर इथे आता आपलं वरण तयार होतंय, किती मस्त टेम्पटिंग दिसते, तुम्ही बघू शकता इथे. डाळ पण मस्त शिजली आहे. त्यानंतर बघ कोथिंबीर आणि मीठ टाकलं वरणाला आणि आता वरणाला उकळी येईपर्यंत आपण बाटा कट करून तळून घेऊ. तुम्ही बघू शकता आपलं वरण खूप छान झालेलं आहे, मस्त दिसतं एकदम. तर इथे तेल गरम करण्यासाठी ठेवलं आहे आणि चाकू टाकून मी चेक केलेलं आहे बाट्या की त्या शिजल्यात की नाही. चाकू क्लीनवरती आला म्हणजे बाट्या शिजल्यात. तर अशा प्रकारे आपल्या बाट्या झालेल्या आहेत. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार त्याचा कुठलाही शेप कट करू शकतात. कोणाला वेगवेगळ्या शेपमध्ये आवडत असेल तर त्या शेपमध्ये, मीडियम शेपमध्ये किंवा ह्याचे फक्त चार तुकडे केले तरी चालेल असं. तर बघू शकता ह्या बाट्या मस्त आता झालेल्या आहेत. आता आपण बाट्या तळून घेऊ.
तर दाळबट्टीची रेसिपी ही जी आहे ही मी माझ्या सासूबाईंकडे शिकले आहे. तर मी लग्नाआधी कधी दाळबट्टी खाल्लेली नव्हती आणि आमच्या घरी बनतही नव्हती, तर लग्नानंतर मी शिकलेले आहे. आता मला परफेक्ट जमायला लागलेली आहे ती रेसिपी. तुम्ही पण ह्या दाळबट्टी नक्की करून बघा आणि कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला रेसिपी कशी वाटली आणि तुम्हाला पण दाळबट्टी आवडते का हे पण कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही बघू शकता आपल्या दाळबट्टीला किती छान लेयर्स आलेले आहेत आणि किती बिस्किटसारखी खुसखुशीत दिसतीये ती दाळबट्टी, किती मस्त ब्राऊन कलर आलेला आहे बघा तुम्ही इथे, बघूनच तोंडाला पाणी सुटेल. आणि त्यानंतर आपल्या इथं दाळबट्टी वरण सगळं रेडी आहे. तर आपण आता मस्तपैकी बट्टी चुरून घेणार आहोत. आणि मग आता तुम्ही बघा इथे मस्त बट्टी चुरलेली आहे. आता बट्टी घ्यायची, मस्त चुरायची, त्यावर मस्त गरम गरम वाफाळतं वरण टाकायचं, तुपाची धार टाकायची आणि मस्त ताव हाणायचा दाळबट्टीवर. तर फ्रेंड्स बघा तुम्ही इथे आपल्या दाळबट्टी, लोणचं, कांदा आणि लिंबू समोर तर अप्रतिम लागते ही दाळबट्टी. तुम्ही नक्की ट्राय करा ही रेसिपी. आणि जर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि तुम्हाला अजून कुठल्या रेसिपीज बघायला आवडतील हे पण मला कमेंट करून नक्की सांगा. आपण त्या रेसिपीज तुमच्यासाठी घेऊन येऊ. याचा आपण शॉर्ट व्हिडिओ पण पोस्ट करणार आहोत, तर तुम्ही तो पण नक्की बघा आणि आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ पण नक्की बघा. तर चला भेटूया अशाच एका पुन्हा आणखी नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye, stay tune for next vlog.